जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 निमित्त आजचा 10वा दिवस आहे आणि पालखी मुक्कामाच्या ठिकाणी आलेली आहे. तर आजची जी अन्नदान सेवा आहे ती यांच्या मार्फत आहे, यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
किरण रामजी हांडरे, आमचे बंधू प्रकाश हांडरे, अमोल हांडरे, विलास हांडरे, ताराचंद तपकिरे.
तुम्ही एका कुटुंबातले आहेत का?
हो हो.
म्हणजे भाऊ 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 हांडोरे परिवार, हांडोरे परिवार, हांडोरे परिवार, हांडोरे परिवार.
भाऊ भाऊ सगळे. हांडरे परिवार, हांडरे परिवार,
कुठलं गाव कुठलं आहे तुमचं?
आडगाव.
बरं, हे ह्या दिंडीला किती वर्षांपासून तुम्ही सेवा देता?
आम्ही जवळ 5-6 वर्षापासून या ठिकाणी बेलापूर या ठिकाणी दरवर्षी पंगत या ठिकाणी राहते आणि सकाळी आमचं रथ सजवण्याचं काम या ठिकाणी आमच्याकडेच राहतं, आमच्या ग्रुपमध्ये राहतं.
हा, केलं जातं. म्हणजे उद्याच जे रथ सजावट आहे ते तुमच्या मार्फत आहे थोडक्यात.
उद्याच. हो हो हो. आजची पंगत आणि उद्याचं रथ सजावट.
हा, बर. आणि या व्यतिरिक्त कुठं कुठं तुम्ही काय काय उपक्रम म्हणजे करत असता?
आडगावमध्ये ज्या ठिकाणी आमच्या नागपंचमीला सप्ताह बसतो त्या ठिकाणी पण आमच्यातर्फे अन्नदानाचा आमच्या पद्धतीने एक दिवसाचा उपक्रम या ठिकाणी होतो. त्यानंतर हनुमान जयंती त्यावेळेस आमच्या 4 दिवसाचा एक कार्यक्रम असतो आडगावमध्ये, त्या ठिकाणी पण आमच्याकडून प्रवचन सेवा आणि अन्नदान सेवा या ठिकाणी आमच्याकडून दरवर्षी राहतं.
हे अन्नदानाची पंगत तुम्हाला कसा कॉन्टॅक्ट झाला एक प्रकारे?
आता या ठिकाणी ते आमच्या आडगावचेच तांबे साहेब त्यांच्या मार्फत या ठिकाणी आमचं कॉन्टॅक्ट झालं आणि तेव्हापासून आम्ही या ठिकाणी या जवळ 5-6 वर्षापासून ही सेवा देतोय.
हे सेवा माग देवाने मागची काय भावना आहे?
या ठिकाणी आपल्या हातून समाजाची काहीतरी सेवा घडो, काहीतरी अन्नदान घडो, अशीच एक सेवा आहे का ज्या ठिकाणी आपण लोकांना आपण सेवा देऊ काहीतरी.
बरं, आणखीन कोण बोलणार आहे? बोला. हा, इकडे.
काही नाही, प्रश्न विचारा म्हणजे बोलतो.
हेच काय भावना आहे त्याच्या पाठीमागं? तुम्ही वारीला जाता का? घरात वारकरी संप्रदाय इतिहास राहिलाय का?
आमच्या सर्व्हिस, नोकरी याच्यामुळे जे आम्हाला वारीला जाण्याची संधी पूर्णपणे मिळत नाही, आम्ही इतक्या दिवस वारीला जाऊ शकत नाही, तर पांडुरंगाच्या चरणी ही आमच्यातर्फे सेवा अर्पण करण्याची आम्हाला एक संधी उपलब्ध झाली. त्याच्यामुळे एक आमचं आम्ही भाग्य समजतो की वारकऱ्यांची सेवा कुठल्या न कुठल्या प्रकारे सर्वच करत राहतात, पण आम्हाला अन्नदानाची आणि रथ सजावटीची जी संधी मिळाली हे आम्ही एक आम्हाला दैवी आशीर्वाद म्हणून आम्ही ही सेवा करतोय.
बर, आणि त्याचबरोबर तुमच्यातलं वारीला कोण जातं का? नाही, आतापर्यंत कोणीच केलेलं नाही थोडक्यात.
त्र्यंबकेश्वर पर्यंत जातो, त्यानंतर नाही योग आला.
म्हणजे प्रस्थान सोहळ्याला जाता, फक्त वाटे लावायला जाता. बरं, आणि अशी काही इच्छा आहे का की बाबा एक दिवस प्रवास करायचा, महिनाभर जायचं?
आमचं आता सध्या तरी नाही, पण येणाऱ्या काळात आम्ही पूर्णपणे आडगाव म्हणजे पूर्ण शेवटपर्यंत वारी करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
शेवटपर्यंतचा प्रवास करणार.
हा सगळा आनंद सोहळा पाहून आमची दरवर्षी इच्छा होते, पण आम्ही पुढच्या वर्षी तयारी केली की नाही पूर्ण तर एक टप्पा तरी कुठला तरी वारीचा करायचा. जसं अन्नदानाला आलं तर आम्ही 2 दिवस इथं राहतो, पण अजून कमीत कमी हप्ताभर तरी एक आनंद सोहळ्यात आम्हाला सहभागी व्हायचंय आणि पांडुरंगाच्या चरणी आमची सेवा अर्पण करायची आहे आम्हाला.
थोडक्यात तुमचा योग येत नाही, नुसतं ठरवतोय तुम्ही पण योग येत नाही. बरं, लवकरात लवकर येईन योग पण, काय नाही. आणि यांच्या हातून अशीच सेवा घडत राहू निरंतर चिरंतर, आणि संत निवृत्तीनाथ महाराज भगवंत पांडुरंग यांच्याकडून ही सेवा करून घेत राहू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.